नमस्कार. आत्ताच शेवटची रॅली संपून, म्हणजे अर्धवट सोडून मी इथं आलोय, कारण 5 वाजता प्रचार संपतोय. खूप चांगला प्रतिसाद या गेल्या 10-12 दिवसात लोकांनी दिलं. खूप चांगले हे असतील, लोक असतील, इतर जे पक्ष जसं स्वराज्य पक्षाने मला पाठिंबा दिला, इतर बऱ्याचशा संस्था आहेत त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला, त्यांना सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. आणि एक चांगली ओव्हरऑल माझी जो प्रचाराची प्रक्रिया होती ती आज पार पडली. परवा इलेक्शन आहे, लोकांचा जो प्रतिसाद आहे ते एकंदरीत बघता मला असं वाटतंय की आपण चांगल्या फाईट देऊन निवडून येऊ शकतो. हीच आजची प्रतिक्रिया मला लोकांकडनं कळालेली आहे. दुसरी गोष्ट, जसं माझा विजन मागच्या वेळेस पण मी सांगितलं की माझे 4-5 विजन आहेत फॉर शिवाजीनगर. त्याच्यामध्ये रोड, ट्रॅफिक, पाणी, सुवेज लाईन्स आणि हे सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण development of hospital, schools and international stadium, preserving the nature, plus अशा ह्या ज्या सगळ्या गोष्टी करत असताना जर शिवाजीनगर वासियांनी मला मतदान केलं आणि निवडून दिलं तर 100% या सगळ्या गोष्टी मी या येत्या 5 वर्षात करून दाखवणार आणि एक आयडियल छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ करता येईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. स्थिती येत आहे की कुठेही वडरावाडीच्या एरिया म्हणा, गल्लीमध्ये प्रभात रोडला गेलो, मला बघून लोक हॉकी बॉलच म्हणायला लागलेत, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे चिन्ह भरपूर पोचायचा प्रयत्न केला आणि ते 100% सक्सेसफुल झालं. अब मैं वो पार्टी में नहीं हूँ, ना ही मैं उनकी साइड लूंगा, ना ही उनके अगेंस्ट बोलूंगा. मैं इतना ही कहना चाहूंगा कि ना मैंने बीजेपी के अगेंस्ट कुछ बोला है, ना मैंने कांग्रेस के अगेंस्ट कुछ बोला है. मैंने मेरे किए हुए काम और करने जो जा रहा हूं वो काम, उसके ऊपर मैंने लोगों से चर्चा की और लोगों का समर्थन जुटाया. नाही, असं नाही सांगता येणार. मी माझा न्याय मागतोय. सी, I feel मैं एक कॅन्डिडेट हूँ who's got a winning capacity. माझे मतदाता माझ्या बरोबर आहेत, ते कुठेच फुटले नाही. माझे मतदाता उलटा वाढत चाललेत. तर तसं कटिंग अँड बटिंग नाही, पण क्रायटेरिया जेव्हा तुम्ही कॅन्डिडेचर देताना they should have a proper criteria and why they did not give me the candidature. ती पण नाही, ओव्हर कॉन्फिडन्स, नर्वसनेस आहे. परीक्षेच्या अगोदर जे नर्वसनेस असते की आपण तयारी पूर्ण केली आहे, ग्राउंड कव्हर अप केलंय, एक्झाम लिहिताना काही मिस्टेक होऊ शकतात, ते नर्वसनेस आहे, बाकी काही नाही.
आतापर्यंत प्रचाराचा अनुभव कसा होता?
खूप सुंदर, खूप चांगला. तेच म्हटलं, लोक जुडत गेले, बऱ्याचशा संस्था जुडल्या आणि खूप NGOजनी पण सपोर्ट केलाय की तुम्ही एक चांगला कॉज घेता आणि आम्हाला तुमचा विजन आवडलाय. बऱ्याचशा लोकांनी फक्त व्हिडिओज आणि माझा विजन पेपर वाचून मला सपोर्ट दिलाय.
बरं, काय मेसेज काँग्रेससाठी?
काँग्रेससाठी काय मेसेज आता द्यावा तो एक चांगला क्वेश्चन आहे, पण एवढाच की जो एक काय म्हणतो आपण, म्हणजे काय काय त्याला एक्झाम्पल पण देऊ शकत नाही, पण मेसेज एवढा आहे की काही नेत्यांमुळे जर चूक झाली असेल, पक्ष चुकीचा नसतो, नेत्यांचे जे डिसिजन चुकतात त्याला खरंच काय क्रॉस चेक करून वरिष्ठांनी त्याच्यावर कारवाई करावी. आता लोकांनी जर मतदान दिलं, ज्या हिशोबाने प्रतिसाद भेटतंय, लोकांनी मतदान दिलं तर तुमच्या समोर एक आमदार म्हणून येणार. जर ती स्टेप नाही आली, आणि मी एक प्रॅक्टिकल कार्यकर्ता म्हणून बोलतोय, मी काय लय मोठा नेता किंवा काहीतरी हवाबाजी करत नाही. जर नाही निवडून दिलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांचे काम करायला मी तत्पर आहे.
लास्ट ओव्हर लास्ट बॉल खेळताय.
दाबून जास्त जास्त मतदान देऊन मला निवडून आणावा, खरंच छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ घडवून दाखवणार.
मनीषजी, मनात एक खंत
कधी समजूत काढली?
नाही.
त्यांनी काहीच बोलले नाही. आज
थे नेता लोग आए थे, जब तक विड्रॉ के तारीख था 4th तक मेरे पास कंटिन्यूसली सब लोग आके बैठ रहे थे और चर्चा कर रहे थे कि आप विड्रॉ कीजिए. मेरा सबसे वही क्वेश्चन था कि आप मुझे रीजन दीजिए कि मैंने विड्रॉ क्यों करना है. अगर मैं विनिंग कैंडिडेट नहीं हूं या मैं किसी क्राइटेरिया में कम पड़ रहा हूं तो वो क्राइटेरिया दिखाइए, बताइए मुझे. किसी ने कोई क्राइटेरिया और कुछ भी डिटेल नहीं दी मुझे.
तुम्ही ज्या काँग्रेस पक्षामधनं पदाधिकारी होता त्याच पक्ष
महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्यांनी ते आरोप लावलाय त्याच्यावर अवलंबून आहे.
शहर अध्यक्ष.
नाना भाऊंनी सांगितलं का?
शहर अध्यक्ष अरविंद शिंदेंनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
मी पहिले पण बोललो, नाना भाऊंचा फोन आलता, नाना भाऊंनी माझ्याशी चर्चा केली, मला फक्त सांगितलं की माघार घ्या. त्यांना सेम प्रश्न मी विचारला होता की मला तिकीट काय नाही देत आहे, त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन द्या. आजपर्यंत त्याच्यानंतर फोनही आला नाही आणि क्लॅरिफिकेशन पण आली नाही. आणि जो नोटीस दिलंय की तुम्हाला पक्षातनं काढण्यात येते किंवा 6 वर्षासाठी निलंबित करण्यात येते, ते नोटीस सुद्धा माझ्या हातात फिजिकली आलेली नाही. सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपवर मी बघितलेली आहे.
आपके फैसले लेने के बाद भी आपको कांग्रेस से महाविकास.